NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
उरुळी कांचन येथील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात सोनसाखळी चोरीचे प्रमाण वाढले आहे. महिलांना एकटे गाठून चोर महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र ओढून नेण्याच्या घटना वारंवार घडत असून देखील पोलीस कुठलीच कारवाई करताना दिसत नाहीत. उरुळी कांचन ग्रामपंचायत हद्दीत सोमवारी भर वर्दळीत असलेल्या महात्मा गांधी रस्त्यावरील श्रीकृष्ण मंदिर परिसरात व इरिगेशन कॉलनी परिसरात पायी चालत निघालेल्या महिलांच्या गळ्यातील सोनसाखळी धूमस्टाईलने दोन चोरट्यांनी लंपास केली. उरुळी कांचन पोलिसांच्या दुर्लक्षामुळे व पोलिसांची गस्त नावालाच असल्याने महिलांची जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांच्या तपास पथकाकडून व स्थानिक गुन्हे शाखेच्या ग्रामीण पोलिसांना अद्याप उरुळी कांचन पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घरफोडी, चोरी व सोनसाखळी चोरट्यांच्या मुसक्या आवळण्यात अपयश आले आहे. दरम्यान या टोळ्या आता पोलिसांच्या रडारवर आल्या असून पोलीस त्यांच्या मागावर आहे. मात्र असे असताना देखील पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सोनसाखळी चोरीचे सत्र थांबलेले नाही. जिल्ह्यातील एक नंबरची पोलीस यंत्रणा असणाऱ्या पोलिसांपुढे सोनसाखळी चोरट्यांना पकडण्याचे आव्हान आहे.
NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.